मॅडम, आज
खासदार साहेब या, आमदार साहेबांना बोलवा.
विक्रममध्ये महिलांचा हा एक पक्षप्रवेश झालेला आहे, काय सांगाल तुम्ही आज?
नाही, मला अतिशय आनंद आहे की आज त्या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांनी जो आहे या ठिकाणी महाप्रवेश केला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्या ठिकाणी आमची पौर्णिमा तरेताई, आमचे पावडे भाऊ, या सगळ्यांची विशेष मेहनत याच्यासाठी आहे. यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके देवा भाऊ, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरतजी आणि संपूर्ण टीम, आज खासदार सुद्धा इथं हेमंतजी सवरा आहेत, आज आमदार सुद्धा भोये साहेब आमच्या या ठिकाणी आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केलाय. मला आनंद या गोष्टीचा आहे की आमच्या मंत्री या त्या ठिकाणी मेघनाताई बोर्डीकर सुद्धा येऊन गेल्या. आणि खरं तर मंत्री झाल्यानंतर पहिला दौरा, शासकीय दौरा आपण ज्याला म्हणू, तो दौरा त्यांनी Palghar जिल्ह्यामध्ये लावला आणि तिथे जाऊन सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. देवाभाऊ सुद्धा किती संवेदनशील आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. वर्षाची सुरुवात गडचिरोली सारख्या ठिकाणी आदिवासी बांधवांसोबत त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. 70 वर्ष ज्या भागात बस कधी गेली नव्हती त्या ठिकाणी बस नेण्याचं काम हे आमच्या देवाभाऊने केलंय. किती नक्षलवाद संपवायचं काम हे देवाभाऊंच्या माध्यमातून राज्य सरकार त्या ठिकाणी करतंय. आणि त्यामुळेच या नेतृत्वावर, या पक्षावरती विश्वास असलेल्या आज माझ्या जवळपास 1250 भगिनी, आकडा तुम्हाला अगदी जबाबदारीने मी सांगते, कारण इथे पौर्णिमा आणि आमची तरेताई उभी आहे आणि पौर्णिमा आणि तरेताईंनी मला हे सांगितलंय, चित्राताई ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी पूरी पिक्चर बाकी है. कारण मोदी सरकारच्या आणि देवाभाऊच्या सरकारच्या सगळ्या योजना या गावखेड्यापर्यंत पोहोचल्या आहेत त्या ठिकाणी.